कोण नवीन आले आहेत, पण आम्हाला एक्सपिरियन्स नाही आहे, कारण आम्हाला दोन्हीकडे ते आहे त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. व्यवस्थित समजून घ्यायला विचार. पत्रकारांना माझी विनंती आहे, पत्रकारांना माझी विनंती आहे की परिस्थिती का झाली विचारायचं कारण मला वेगळं चेअरमन होते.
तुम्ही न सांगता केली असं म्हणताय. जरी जनरल मीटिंगमध्ये चेअरमनच्या स्पीचमध्ये जरी चेअरमननी सांगितलं असेल की चाळीस टक्के रक्कम आम्ही कपात केलेली आहे, तरी संस्था तालुका संपर्क दौऱ्याच्या वेळेस का सांगितलं नाही की तुम्ही चाळीस टक्के डिबेंचरची रक्कम कपात करणार आहे? डायरेक्ट तुम्ही सर्वसाधारण सभेला मांडलं हे सुद्धा लोकांना माहिती नाही. त्यामुळे लोकांना तिथे विरोध करायचा असला तरी तुम्ही करून देत नाही. तुम्ही प्रत्येक जण एक एक तालुक्याचं नेतृत्व करता, तुमच्या तुमच्या तालुक्यातले संस्था प्रतिनिधी सुद्धा नाराज आहेत, तरी सुद्धा कुठल्याही संचालकाकडनं याची दखल घेतली गेलेली नाहीये. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही तुमच्या विरोधात आहे असं समजू नका, आम्ही याच्यावरती तोडगा काढायला आलेलो आहोत. किमान आमचं म्हणणं आहे की डिबेंचरची रक्कम आता आम्हाला टेक्निकली लगेच एमडीनी संध्याकाळी पत्रक काढलं, त्या दिवशी आमच्या तोंडासमोर काय बोलले नाही, पण पत्रकातून एमडी खूप काही बोलतात. आता ते कसं जमतं त्यांना माहीत नाही, पण तोंडी तरी उत्तरं देता येत नाही. पत्रकारातून पत्रक जेव्हा काढलं जातं प्रेस म्हणून तेव्हा त्यात बरेच टेक्निकल गोष्टी सांगितल्या जातात. टेक्निकल गोष्टीमध्ये डिबेंचरची रक्कम तुम्ही पुढच्या सर्वसाधारण सभेला ठेवल्याशिवाय तुम्ही त्याच्यात काही बॅलन्स शीट.
कपात होत होती ती खूप कमी प्रमाणात होत होती, मात्र यावेळी ती चाळीस टक्के इतकी झालेली आहे. तुमच्या पूर्ण करिअरमध्ये आजपर्यंतची ही सगळ्यात मोठी वाढ आहे असं म्हणायचं का?
नाही, मुद्दा एकच आहे, त्यांनी बरोबर त्यांनी मुद्दा मांडला. तेरा चौदा पंधरा टक्के डिबेट देत होता, आता चाळीस टक्क्यावर गेलेला आहे आणि अशा पद्धतीने काय झाला हा त्याचा मूळ प्रश्न होता. पण त्यांच्या बत्तीस वर्ष लक्षात आलं, बत्तीस वर्षापूर्वी चालू झालं, मी त्र्याण्णवला पहिल्यांदा दिली, तर काही वर्ष आम्ही देऊ शकलेलो नाही, झिरो आहे, डिबेट देऊ शकलेलो नाही. ते पण त्यांच्यापेक्षा वर्ष पण दाखवली आपल्याला. हजार ज्यावेळी नफा जास्त होईल त्यावेळी ही पद्धत लागू झाली, त्याला मान्य झाली. आम्ही कुठं बरेच वर्ष ब्लँक गेलेत ना, एक रुपया पण दिलेला नाही. तेव्हा तुम्ही डिबेचेस का दिले नाही विचार आले नाहीत, कोण कोण आलं नाही, ते तिने मान्य केलं. बत्तीस वर्ष रेकॉर्ड काढलं आणि मी तर एकच सांगितलं, बत्तीस वर्षावेळी जे त्यावेळेचे नेते असतील त्याचे सासरे नेते होते आणि अरुण चेअरमन होते, त्यावेळी सुरुवात झालेला आहे. डॉक्टर कुरियनचं पत्र आलं आणि सगळं त्याला समजून त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे हा विषय व्यापकता आहे, काय आता काल परवाचा नाही विषय. आता त्यांचा एक विषय आहे की उत्पादकांची गोष्टी झाली आहे, तर उत्पादकांना आम्ही दिवाळी आणि कशी गोड करता येईल, उद्या आम्ही त्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना आश्वासन दिलं.
नाही सर, मुळात सर डिबेंचर
ठेव मोठी ठेव मोठी ठेव आपल्याकडे आहे, हे फुगीर आकडा दाखवायसाठी.
काय अगदी करेक्ट. हा आता बोला, तुमच्या लक्षात आला, आता तुम्ही हुशार आहे बघा, ऐकून घ्या. त्यांना ते मुद्दा लक्षात आला, आम्हाला काय डायरेक्ट मोबदला मिळतो, आम्हाला काय करायचं असं म्हटले ते. हा हा
सर डिबेंचर विषयी सामान्य सभासदांमध्ये काही गैरसमज झाला किंवा कम्युनिकेशन गॅप राहिली का?
नाही काय लय ऐकून घ्या, सगळ्यात काय ऐकून घ्या. नाही नाही, जो आपण घेतोय ना त्याचा जमा खर्च करताना सचिव चुकाले, हा खरा त्यातला तो हे आहे. तुम्ही सचिव संघटनेचं आमच्या लेखी पत्र आले संघटनेचं जिल्ह्याचं, हे पद्धत आम्हाला चांगली, आम्हाला व्याज मिळते आठ टक्के, आमच्या रक्कम मिळाली, ही पद्धत चालू ठेवावी. मी मगाशी उल्लेख केला त्यांना. नाथाजी पाटलांचा मला मला फोन आला होता, म्हणजे भाजपच्या अध्यक्षाचा, हे चांगलं झाले, माझ्या दोन संस्था एकदम चांगल्या झाल्या आहेत. मी त्यांचा फोन आला होता, पर्सनल फोन आला होता, हे चांगल्या पद्धतीने चालेल. ह्याच्यात काय, कसा तुम्ही जमा खर्च करता, कसा हे करता त्याच्यावर अवलंबून आहे. आणि मिसअंडिंग झालं तर प्रॉब्लेम येणार. आणि आता एकच आहे, उत्पादकाचा मार्ग लावा, मार्ग कसा काढता येईल ते उद्या आपण निर्णय घेऊ. की त्यांनी आपल्या प्रत्येकाने आपल्या संस्थेचे प्रतिनिधी असतील, सगळ्या लोकांनी आपल्या भावना मांडल्या, त्या मी ऐकून घेतल्या. प्रत्येकाने आपले नवीन नवीन विषय मांडले, त्यांना जे वाटते ते मांडल्यानंतर आम्ही त्यांना एक विनंती केली की तुमचं आम्ही सगळं आता ऐकून घेतलेलं आहे, आता आम्ही काय बोलत असेल तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायचं, नंतर तुम्हाला काय पाहिजे तुम्ही विचारू शकता. त्याप्रमाणे मी माझ्या पद्धतीने सगळ्या त्यांना खुलासा केला. आकडेमोडीचा खुलासा अजित नरकीने केला, म्हणजे संचालक त्यांना जे काही फिगर्स होते त्या तिने सगळ्या ताळेबंद सगळ्या दिल्या. आणि त्यानंतर आम्ही सांगितलं की आता हा ताळेबंद सगळा झालेला आहे, ह्यात काय करता येतं, पण उत्पादकाचा विचार केल्यामुळं, उत्पादकाचा विचार करून आज संचालक बोर्ड इथं सगळं हजर नाही आहे, चेअरमन आमच्या इथं नाही आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून, नेतेबरोबर चर्चा करून उद्या आम्ही तुम्हाला काय तर नाही तर तुम्हाला दिवाळीच्या दिवशी तोंडावर आम्ही तुम्हाला गोड बातमी देऊ, एवढंच त्यांना सांगितल्यानंतर ते खुश होऊन गेले.
खरं तर महिनाभर या सगळ्या संदर्भातली चर्चा सुरू आहे, निवेदन येत आहेत, मोर्चाचा इशारा देखील दिलेला होता. मात्र आता हे सगळं इतक्या मोठ्या प्रमाणावर राडा झाल्यानंतर तुम्ही संचालकांशी चर्चा करून उद्या निर्णय देतो असं म्हणजे कुठेतरी
नाही नाही मुद्दा एकच आहे असं
हे जर आधी झालं असतं तरी आजचा प्रसंग
गोकुळने याच्याबद्दल दिरंगाई केली म्हणून.
नाही नाही दीर्घ दीर्घाई नाही, ऐकून घ्या.
टळला असता.
दोन मुद्दे त्यांचे असे आहेत की ज्यावेळी ते शिष्टमंडळ भेटायला आलं एम डीना, तर मग आमची एक अपेक्षा होती की त्यांनी इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं. म्हणजे एम डीना आम्ही म्हणजे आम्ही कुठं तिथं हजर राहिलो असतो, चेअरमनना कोणी तिथं हजर राहिलो असतो, ते अचानक तिथे भेटायला आले, त्यामुळे एम डीना ऑन the spot काही प्रिपरेशन नव्हतं, तर तिने संचालक कानावर घालतं घातलेलं आहे. आता मुद्दा काय की उत्पादकाच्या भावना आहेत त्याचा मार्ग काढायचा आहे. तो विषय उद्या नेते मंडळी असतील, चेअरमन असतील प्रदेशात, त्यांच्या कानावर घालून, आमचं संचालक बोर्ड इथं हजर नाही, निम्मी आहे, निम्म्याच्या कानावर करून उद्या आम्ही निश्चित दिवाळीच्या तोंडावर निश्चित सकारात्मक भूमिका घेऊ, एवढं त्यांना आम्ही आश्वासन दिलं.
चालतंय, ओके, thank you, धन्यवाद.
काय नेमकं दिलंय, काय?
सगळ्या तालुक्यामधून संस्था प्रतिनिधींची मागणी होती की चाळीस टक्के जी रक्कम कट केलेली आहे ती त्यांना परत मिळावी आणि जर ती देणं शक्य नसेल तर फरकामध्ये वाढ करून द्यावा बिलाच्या. तर अशा पद्धतीचं निवेदन घेऊन आज आम्ही सगळे तालुक्यातले प्रतिनिधी इथे, संस्था प्रतिनिधी, दूध उत्पादक आणि जे दूध उत्पादक नाही आहेत पण त्यांचं या गोष्टीसाठी समर्थन आहे ती लोक सुद्धा आज या मोर्चामध्ये सहभागी झाली. खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून सगळ्यांनी मोर्चा काढलेला आहे. काही आम्ही संस्था प्रतिनिधी आतमध्ये गेलो, काही संचालक उपस्थित होते, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि सगळ्या मला वाटते तासभर आम्ही आतमध्ये असू, तेवढ्या तासभराच्या चर्चेनंतर शेवटी उद्या जे काही संचालक आले नव्हते त्या संचालकांच्या बरोबर आणि नेत्यांच्या बरोबर बसून काहीतरी चांगला पॉझिटिव्ह निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी घेऊ असं संचालकांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे, असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचं आम्ही स्वागत करतो. हा विजय माझ्या त्या प्रत्येक दूध उत्पादकाचा आणि संस्था चालकाचा आहे जो या मोर्चामध्ये आज सहभागी झाला, एकत्रितपणे येऊन जो लढा दिला आणि आपला आवाज इथे गोकुळच्या प्रशासनापर्यंत पोहोचवला, त्या सर्वांचं मी मनापासून कौतुक पण करते, अभिनंदन करते, आभार मानते आणि गोकुळ प्रशासनाकडून उद्यापर्यंत काहीतरी चांगली बातमी शेतकऱ्यासाठी देतील दिवाळीच्या तोंडावर अशी देखील अपेक्षा करते.
खरं तर या
अरुण नरके अरुण नरके चेअरमन असल्यापासून डिबेंचरची रक्कम घेतली जाते. तर आत्ताच इतका भव्य मोर्चा का, असा सवाल दोघांनी उपस्थित
कारण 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 का ऐक ना, कारण का इतके वर्षांची डिबेंचरची रक्कम आम्ही कपात करून घेतोय ती दहा टक्के घेतोय, चाळीस टक्के कधीच नाही.
या याला निवडणूक निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं झाले.
त्याच्यामुळं हा मोर्चा आहे.
या राजकीय किनारा म्हटलं जातं या मोर्चाला.
मी त्यांना तेच सांगितलं आतमध्ये की जर हे तुम्ही चाळीस टक्के कपात जर मागच्या दोन वर्षामागे केली असती तरी एवढा मोर्चा आला असता. हे बघ, हा मोर्चा याच्यासाठी आहे की तुम्ही चाळीस टक्के रक्कम कपात केली, तुम्ही रक्कम का कापली याच्यासाठी मोर्चा नाहीये, तुम्ही चाळीस टक्क्यावरती का गेला दहा टक्क्यावर ना, याच्यासाठी हा मोर्चा आहे.
मग एवढं एवढं
काय उद्या दिवाळी आहे, वातावरण गंभीर होणे.
आम्हाला अपेक्षित आहे की जर डिबेंचर देण्यामध्ये ते म्हणतायत की आमचं पूर्ण बॅलन्स शीट आम्हाला सगळी बदलावी लागेल वगैरे वगैरे, त्यांच्या टेक्निकल अडचणी, तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की फरकामध्ये आम्हाला तुम्ही वाढ करून द्या.
खरं तर मी
आतमध्ये जी बैठक झाली त्यामध्ये अहवालातली ठेवीची रक्कम आणि दोन संचालकांनी सांगितलेली ठेवीच्या रक्कमेमध्ये तफावत दिसते. नेमकं काय एकूण?
नाही, ते ताळेबंद वाचून दाखवत होते म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की आमचा आजचा विषय फक्त चाळीस टक्के कपात का केली एवढा आहे, ताळेबंदावरती आपण परत एकदा डिबेट करायला बसूयात म्हणून. फक्त ती रक्कम ते त्यांचं म्हणणं आहे फरक नाहीये, पाचशे बारा कोटीचं आम्ही काय नियोजन केलंय ते तुम्हाला सांगतो आणि ते नियोजन करून उरलेली रक्कम म्हणजे जेव्हा डोंगरे साहेबांनी सांगितली ती उरलेली रक्कम सांगितली आणि अजित साहेब जे सांगत होते ते पूर्ण फोड कशी केली ते सांगत होते, तेवढाच विषय.
खरं तुम्ही याच्या आधी निवेदन दिलं होतं, काही शेतकरी आंदोलनात बसले होते. हे सगळं झालं असताना आता एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर्चा का काढावा लागला? कारण त्यानंतर मोर्चा काढल्यानंतर मग कुठेतरी दखल घेतली असं म्हणावं लागेल.
म्हणूनच मी म्हटलं ना, मोर्चा काढला, सगळेजण एकवटले आणि हा तो सर्वसामान्य सभासदाचा विजय आहे. त्याच्यामुळे अजून पण विजय म्हणता येणार नाही, मी पंच्याहत्तर टक्केच म्हणेन, कारण पूर्ण अजून त्यांच्याकडनं निर्णय झालेला नाहीये. मला असं वाटतं
दूध बंद, दूध बंद आंदोलन, दूध संस्था बंद करणार.
सांग सांग.
हा एक एक त्यांचं म्हणणं आहे की एक दिवस आम्ही दूध संघाचं दूध संकलन बंद करणार म्हणून, आणि असं होऊ नये कारण आम्हाला पण पाहिजे की संघ आपला टिकला पाहिजे, कारण तो शेतकऱ्याचा जोडधंदा आहे, शेतकरी त्याच्यावर आपला जिवंत आहे, त्याच्यामुळं कोणाचंही याच्यामध्ये नुकसान होऊ नये आणि त्यांना ते पाऊल उचलायला लागू नये संस्थावाल्यांना, अशी मी विनंती आज गोकुळ प्रशासनाकडे करते. त्यामुळे सगळ्याचा विचार करून तुम्ही जो निर्णय घेणार आहे तो पॉझिटिव्ह असावा.
लाडका भाऊ न्याय देईल असं वाटतं?
कारण लाडक्या बहिणी.
लाडका भाऊ आहे, बरोबर आहे, मी मोठी बहीण आहे, त्याच्यामुळं जिथं तो चांगलं काम करेल त्याला शाबासकी देईन, जिथं चुकेल तिथं कान पिळायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही. हा जो यांचा प्रश्न आहे तो प्रशासनाने त्याचं उत्तर द्यावं.
महायुतीचे चेअरमन आहेत, खरं तर आपण पण महायुतीचे अध्यक्ष व्हावा यासाठी आपण प्रयत्न होता, त्याप्रमाणे अध्यक्ष झालेला आहे, तरी सुद्धा तुम्ही रस्त्यावर उतरलात, काय भूमिका आहे?
हे अध्यक्षांनी जास्त उत्तर देणं मला वाटतंय सरस ठरेल, कारण अध्यक्षांची काय भूमिका आहे, ते याच्याबद्दल काय निर्णय घेणार आहेत, त्यांना त्याचं गांभीर्य आहे का नाही, हे स्वतः अध्यक्ष जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकतील.
कोल्हापूरमध्ये सगळं काही अलबेल असं वाटतंय तुम्हाला?
कशाबद्दल?
सगळं काही अलबेल व्यवहार वाटतंय तुम्हाला?
ज्या अर्थी या गेल्या चार वर्षामध्ये शासनाचा जो लेखापरीक्षक अहवाल आहे तो त्यांच्या विरोधात जातो. जाजम खरेदी घोटाळा हा खूप चर्चेत आहे. आता शेतकऱ्यांची डिबेंचरची रक्कम चाळीस टक्के म्हणजे मला वाटतं गोकुळच्या इतिहासात सगळ्यात मोठी रक्कम कट केलेली आहे. असं असताना सगळं अलबेला हे म्हणणं चुकीचं होईल.
पण नेत्यांना नेत्यांना
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं आहे की गेट तोडून कोणी आत आलेलं नाहीये. शेतकरी आहे, संवेदनशील आहे, त्याच्या भावना समजून घ्या. दिवाळी तोंडावरती आहे, त्याला जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडनं चांगलं होईल. त्यांचा उद्देश फक्त त्यांच्या दोनच मागण्या आहेत, बाकी काही नाही. आणि इथं मला आवर्जून मला तुम्हाला सांगायचं आहे, इथे शेतकरी दूध उत्पादक आहे, संस्था प्रतिनिधी आहेत आणि जे कोणी या कार्याला सपोर्ट करतायत अशी लोक सुद्धा आलेली आहेत.
पण पण राडा राडाचे दृश्य सुद्धा पाहायला मिळाले.
नाही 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 प्रशासनाला कुठल्याही प्रकारचं आम्ही हे केले, धक्काबुक्की केलेली नाहीये. जनावरं इथे आली होती, जनावरांना बाजूला करताना थोडंफार काही झालं असेल, पण आम्ही ते समजून सांगितलेलं आहे, जनावरं बाजूला ठेवा, जनावरांना काही होता कामा नये.
उपस्थित आहेत आणि काय नेमकी चर्चा?
काय माहिती, आता मी जाऊन बघते कोण कोण आले, त्यांना बाहेर घेऊन येते मी.
पण मॅडम मॅडम सतेज सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी दूध संघ योग्य चालवला वाटतंय का? आणि शेतकऱ्यांच्या बाबत ते संवेदनशील वाटतात का?
आता हे शेतकऱ्यांनी सांगावं, गेल्या बारा दिवसात एकही मीटिंग झालेली नाहीये किंवा याच्यावरती फक्त एमडी टेक्निकल गोष्टी सांगतायत. त्याच्यापेक्षा मला असं वाटतंय की चार प्रतिनिधी बोलवून याच्यावरती एक सुवर्ण मध्य काढणं प्रशासनाने आणि संस्था प्रतिनिधींनी गरजेचं होतं. त्या पद्धतीनं प्रतिनिधी माझ्याकडे आलेत आणि मी शक्यतो तोच प्रयत्न करेन.
हा हा निर्णय मागे नाही घेतला तर पुढे काय असणार आहे? दिशा काय असणार आहे पुढे?
हा निर्णय त्यांनी मागे नाही घेतला तर, पण आज तर मी वर्तमानपत्रातनं वाचलं की ते विचार करतायत की वसुबारसच्या दिवशी काहीतरी अ, वसुबारसच्या दिवशी ते काहीतरी शेतकऱ्यांना गिफ्ट म्हणून, भेट म्हणून काहीतरी जाहीर करणार आहेत.
भेट दे.
तर मला अपेक्षा आहे देव त्यांना सद्बुद्धी देव आणि डिबेंचरची रक्कम नाही तर बिल फरक जादाचा देता यावा.
जसा निर्णय झाल्यानंतर काय भूमिका असेल? जर आज आज जर इतकं सगळं होऊन देखील जर प्रशासन ठाम असणार असेल, अशी जर त्यांची भूमिका असेल तर मग काय?
या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी मला दूध संस्थावाल्यांनी अ, निमंत्रण दिलं होतं, त्यांनी अ, निवेदन दिलं होतं त्या बाबतीत, त्यामुळे त्यांना ठरवूनच पुढची दिशा मी क्लिअर करेन.
अ- अजून एक शेवटचा प्रश्न.
खडा तुम्ही टाकला अशा प्रकारचा आरोप तुमच्यावर होऊ शकतो.
मी आणलं
नाही, हे
खडा टाकला अशा प्रकारचा आरोप तुमच्यावर होऊ शकतो.
मी मी हे बघा, पहिली गोष्ट तर हा मोर्चा मी स्वतः काढलेला नाहीये. दुसरी गोष्ट, मी गोकुळच्या विरोधात उठलेली नाहीये. लोक माझ्याकडे निवेदन घेऊन आली, त्यांना पाहिजे होतं मी त्यांच्या सोबत यायला, मी त्यांच्या सोबत आहे. मी कुठल्याही प्रकारे महायुतीत खडा टाकलेला नाही.
नाही, आग-
हे बघा, शेवटी आज मी इथं विश्वस्त म्हणून बसते ते त्या लोकांनी मतदान केलं म्हणून, आणि जर आज आज जर मलाच त्यांच्या कुठल्या गोष्टीची जर काळजी नसेल तर मला विश्वस्त म्हणून घेण्यात काही रस नाही.
आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हा पहिले पाऊल आहे असं म्हणावं लागेल का शेतकऱ्यांच्या दृष्टीने निर्णय घेण्याचं?
हे बघा, ही गोष्ट अशी होईल आणि निवडणुकीच्याच तोंडावरती होईल असं कुणी प्रिडिक्ट केलं नव्हतं किंवा हे कुणाला माहिती नव्हतं. तर ही गोष्ट योगायोगानं अशी झालेली आहे, लोक संतप्त आहेत. तर मला असं वाटतंय की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका बाजूला ठेवा, निवडणुकांचा हा उद्देश नाही आहे. हा एक गरीब शेतकऱ्याच्या मुळात खरं तर त्यांच्या दिवाळीसाठी म्हणून त्यांना धडपड आहे. त्यांचे चार पैसे, त्यांच्या कष्टाचे चार पैसे त्यांना जादा मिळावेत, कारण त्यांचंच दूध शेवटी तुम्ही घेऊन विकता आणि नफा कमवता, त्या नफ्यातनं चार पैसे जादा मिळावे इतकीच भावना आहे.